Audio Jungle. Audio Jungle.
तसेच प्रमुख अतिथी वर्षाताई जगताप यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित तुझ्या प्रेमा पोटी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर आज उद्घाटन समारंभ आयोजित केला आणि त्या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी अतिथी म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी इथं सगळेच जे कार्यकर्ते असतील, जे पदाधिकारी असतील, ज्यांनी ह्याच्यासाठी अफाट प्रयत्न केले. कुठलाही कार्यक्रम म्हटलं की जरी कार्यक्रम एक दिवसाचा असला तरी त्याच्या मागं मेहनत ही महिन्याभराची असते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये खरं तर सगळ्यांचं या ठिकाणी सहकार्य आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील, उद्घाटक असतील आणि उपस्थित सगळेच अतिथी असतील, खरं तर नाव घेण्यामध्ये मी वेळ घालवत नाही, परंतु तुझ्या प्रेमा पोटी या शब्दात, या तीन शब्दामध्येच सगळं काही सामावलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आत्ता सरांनी या ठिकाणी सांगितलं की प्रेम हे तुमच्या आईचं असेल, बहिणीचं असेल, वडिलांचं असेल, देशावरचं असेल आणि ही भावना व्यक्त करण्यासाठी खरं तर प्रत्येकामध्ये काहीतरी स्किल असतं, काहीतरी कौशल्य असतं, पण ते व्यासपीठ पण निर्माण करून दिलं पाहिजे आणि त्या तुमच्या तुमच्या अंगामध्ये जे कलागुण आहेत त्याच्यासाठी एक व्यासपीठ करून निर्माण करून देण्याची संधी खरं तर या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी खरं तर त्यांचे आभार व्यक्त करेल. कारण की कोणत्याही मोठी पायरी चढायची असेल तर अर्थात आपल्याला छोट्या पायरीपासून सुरुवात करावी लागते आणि आज आपण ह्याला छोटी पायरी म्हण छोटी पायरी असं म्हणू शकत नाही, ही पहिली पायरी आहे. आणि म्हणून तुझ्या प्रेमा पोटी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण एक रोपटं म्हणून लावूयात आणि निश्चितपणेच हा केवळ आपल्या शहरात नव्हे तर जसं तुम्ही सांगितलं की अख्ख्या महाराष्ट्रात, तर निश्चितपणे हा देशभरात तुमचा प्रसिद्ध होईल अशी मी आशा या ठिकाणी व्यक्त करते. आणि इवलेसे रोप लाविले दारी त्याचा वृक्ष गेला गगनावरी, असाच हा तुझ्या प्रेमा पोटी या खरं तर कार्यक्रमाचा वृक्ष वटवृक्ष होईल असं मी या ठिकाणी खरं तर अपेक्षा व्यक्त करते. आणि आत्ता सरांनी या ठिकाणी सांगितलं की हा कार्यक्रम म्हणजे मला आठवतंय, मी काय कवयित्री नाही, लेखक नाही, परंतु सामाजिक कार्य करत असताना प्रत्येक गोष्टीचं भान ठेवत असताना काही गोष्टी आमच्याही मनामध्ये असतात. आणि मला आठवतं की इयत्ता चौथीमध्ये, आता पुस्तकं बदललेली आहेत, पण आई नावाचीच एक कविता होती, त्याच्या खरं तर या ठिकाणी मी दोन ओळी म्हणू इच्छिते. आई कुणा म्हणू मी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. ती चौथीला शिकवलेली कविता आजही आम्हाला आठवते, कारण की त्याच्यामध्ये एक प्रेमाची भावना आहे, एक आपल्या मुला मुलाप्रती आपल्या आईच्या मनामध्ये काय भावना आहे, मुलाच्या प्रती काय भावना आहे, ती भावना त्याच्यामध्ये खरं व्यक्त केलेली आहे. आणि निश्चितपणे ही एक कविता आहे, ही एक कविता होती आणि म्हणून ती आमच्या स्मरणात राहिली असं म्हणायला हरकत नाही. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, तुझ्या प्रेमापोटी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला बोलवलं, आमच्यावर तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम व्यक्त केलं त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि पुनश्च या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.